सध्या येवला तालुक्यामधील हडप सावरगाव या गावामध्ये आहे व यंदा महाराष्ट्रभर भरपूर पाऊस झाला व पावसामुळं भरपूर पिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपल्या या हडप सावरगाव या गावामध्ये एक एकर जो कांदा आहे, लाल कांदा, याला रोटरी बघतोय आपण, रोटरी शेतकऱ्यांनी फिरवलेली आहे व शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे, भरपूर खर्च झाला आहे. शेतकरी आपल्यासोबत. दादा, आपलं काय नाव?
माझं नाव ज्ञानेश्वर अंबादास शिंदे, गाव हडप सावरगाव.
तुम्ही हे जे रोटरी मारताय, आता हे कांद्याचं जे एवढं चांगलं असं पीक आहे, दिसताना तर खूप असं चांगले कांदे दिसत आहे, पण तुम्ही सांगू शकता की याला नेमका प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही रोटरी का मारताय? तुमचं भरपूर काही आता खर्च पण झाला असेल. आता जर विचार केला तर लागणीला मजूर भेटत नाही आणि मजूर भेटले तर त्याला अगदी एकराला 10-10, 15-15 हजार रुपये आपल्याला लावणीला द्यावं लागता. त्यानंतर याला मशागतीला खर्च, याला खतं भरपूर वापरावं लागता. त्यानंतर याला रोगराई भरपूर आहे, पहिल्यासारखं राहिलं नाही, भरपूर स्प्रे करावं लागता. एवढा खर्च केल्यानंतर आता जवळपास गोल हा कांदा झालेला आहे. तुम्ही रोटरी मारताय, म्हणजे अगदी डोळ्याला बघवत नाही आहे, पण नेमकं तुम्ही असं का करताय?
नमस्कार सर. या कांद्याला रोटरी मारण्याचं कारण, ही कांद्याची लागवड साधारणतः 10 ऑगस्टला आम्ही केली होती. 10 ऑगस्ट नंतर आता ही आज बरोबर 3 महिन्याची लागवड होऊन गेलेली.
August, September, October, November, हां.
November. आणि या कांद्याचं पूर्ण वय होऊन गेलेलं आहे.
अच्छा.
हा दिवाळीला जो अवकाळी पाऊस झाला, या अवकाळी पावसाच्या अगोदर या कांद्यांची कंडिशन एकदम चांगल्या परिस्थितीत होती.
अच्छा.
आणि आत्ता या स्थितीला कांदे काढणीला सुरुवात झाली असती आमची.
बरोबर.
आणि खूप चांगल्या प्रकारचे कांदे हे निघाले असते, परंतु हा जो अवकाळी पाऊस आला, या पावसामुळे या कांद्यावर पूर्ण करपा आला आणि जी फुगवण करायची होती ती फुगवण न होता पूर्ण पात ही डायरेक्ट जमीन दोस्त झाली. त्याच्यामुळे या कांद्यामध्ये कांदा पोसण्याची क्षमताच राहिलेली नाही आणि जो कांदा आहे तो सुद्धा पूर्णपणे हे बघा सडून गेलेला आहे तो. त्याचं वरचं जे आवरण आहे हे पूर्ण सडून गेलेलं आहे. त्याला क्वालिटी हा विषय राहिलेला नाही. आणि या कांद्यासाठी आम्ही इतके अतोनात कष्ट घेतले होते. एकरी 15,000 रुपये एकरने लागवड झालेली याची, याला खतं, याची निंदणी, असा सगळा खर्च आमचा जवळजवळ 40,000 रुपये, 40 ते 50,000 रुपये एकरापर्यंत गेलेला आहे. आणि यांच्यावर आमच्या मुलांकडं लक्ष नाही एवढं या कांद्यांकडं आम्ही लक्ष दिलं होतं. आमच्या मुलांनी जेवण केलं का नाही, ते शाळेतून घरी आले का नाही याच्यावर लक्ष नाही, पण या कांद्यांना खात टाकायला पाहिजे, या कांद्यांना पाणी भरायला पाहिजे, याच्याकडं आमचं जास्त लक्ष. आणि एवढं लक्ष देऊन त्याचं आम्हाला हे फळ आता मिळतं आहे.
अच्छा.
ही अशी अवस्था झालेली आहे कांद्यांची.
साधारण तुम्ही स्प्रे किती मारले याला?
याला जवळजवळ 4 ते 5 स्प्रे झालेली आहे.
अच्छा, 4 ते 5 स्प्रे झाले.
हो.
एक स्प्रे किती रुपयाचा तरी?
एक स्प्रे साधारणतः 2000 रुपयाला जातोच तो.
तुम्हाला जी सरकारकडून बऱ्याचशा लोकांना आता मदत भेटते, मदत किती भेटली मग?
मदत काय 5-5 हजार, 6-6 हजार रुपये आली.
अच्छा.
अतिवृष्टीचे.
मला काकांनी काहीतरी, ह्या काकांनी का त्या काकांनी, ते तुम्ही ते काहीतरी याचं बोलत होतं ना ते
मुळीच नाही राहिली त्याला.
दाखवा जरा, या थोडं पुढे या तुम्ही, हातात घ्या, हातात घ्या, काय सांगा जरा?
ह्या कांद्याला जी मुळी फुटणारी होती ना, ही पावसानं मुळी डॅमेज करून टाकली.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं जी फुगवण होणारी आहे ती फुगवणच राहिली नाही, पात पात राहिली नाही कांद्याला, खालून मुळी फुटत नाही. पाणी जास्त झाल्यामुळं, अवकाळी पाऊस झाल्यामुळं या कांद्याला मुळी राहिली नाही आणि वरून पात सडून गेली.
हां, आणि याला जी मांडी जी म्हणतो ती मांडी.
मांड जी मांड आहे ती मांडच राहिली नाही त्याला, मांडच धरायला तयार नाही, जागीच गोटी होऊन गेली त्या कांद्याची आणि सडून गेली.
हम्म. प्रचंड नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याला, दरवर्षीच नुकसानीला सामोरं जावं लागतं. कांद्याचं जर बघितलं आपण तर कांद्याला अति खर्च आहे. एवढं केल्यानंतर पदरात पीक पडत असताना जर असं होत असलं, आता नेमकं याचं काय परिस्थिती काय होईल आणि सरकारकडून मदत पण भेटत नाही.
सरकारकडून मदत काय आहे, फक्त रडतेची आसू पुसायची, दुसरं काय आहे सरकारकडून मिळतं? 4 आणि 6 हजार रुपये कांद्याला यंदा भावही नाही आणि 5 आणि 6 हजार रुपये एकराला तुम्ही जर मदत देते तर त्यांना काय होतं शेतकऱ्याला?
यंदा भाव पण नाही कांद्याला. हम्म, हम्म,
हेक्टरी देत्या किंवा एकरी देत्या, ते त्यांना काय होतं? 50,000 रुपये जर कांदे एकराला 50,000 रुपये खर्च येऊन सनी आणि तो जर काढायच्या वेळेस त्याचे जर रुपये घडत नाही, तुमच्या 5,000नं काय होतं आम्हाला?
हम्म, हम्म. बरोबर. दुसरा एक विषय दादा, आता हे जे कांदे आता असे साईजचे कांदे झालेले, काही काही अशी छोटी गोलटी गोलटी साईज आहे, मग तुम्ही हे काढून विकत का नाही? मग विकले काय नाही, रोटरी का मारता?
ज्या काही शेतकऱ्यांनी हे कांदे काढून विक्रीला नेले त्यांचे 100 आणि 200 रुपये कांदे गेलेले. त्याच्यामुळं बाई जर 300 रुपये रोज घेते तर हे कांदे काढायला आणि कापायला मार्केटला घेऊन जायला भाडं वगैरे ते पैसे तरी निघतील का यांचे?
बरोबर.
आणि हे जे दिसत आहे हे फक्त 25 ते 30% कांदे असे झालेले आहे वावरात, बाकीच्या वाद्याचे ते कांदे पण झाले नाही आणि होणार पण नाही.
हम्म. हां, अशी झालेली आहे. अच्छा.
अहो, <clears throat> काल मी एकरातले कांदे काढून आणले.
अच्छा.
6 मजूर होते. 6 मजुराचे पैसे किती झाले? सायत्रिक 48 आपलं 6 मजूर.
हां.
आधी का ते कापले तर 4 क्विंटल कांदे निघले. म्हणजे 12 मजूर झाले, 12 त्रिक 36.
3600 रुपये झाले. अधिक 2000 भाडं न्यायचं, तिथं जर 200 रुपये कांदा विकतो तर घरातून पैसे घालायचे, मग ते नेले नाही ते बरे ना.
दादा, 2 मिनिटं तुम्ही इकडे पुढे. काय तुम्ही काय बोलते, हा जर कांदा जर आता मार्केटला जर नेला,
आता हा जो कांदा आहे, आता हा काढून कापायला एका बाईला 1 क्विंटल कांदा होतो दिवसभरात.
बरोबर.
दिवसभरात 1 क्विंटल कांदा जर तिनं काढला आणि कापला, तिची मजुरी हे 300 रुपये, कांदे इका ते 151 रुपये. तर मग करायचं काय? मग नाही केलं, हे अशा रोटऱ्या मारले ते बरं ना मग. हं? आणि आता शेतकऱ्यांनी एकच करायला पाहिजेत का अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी का एक सुद्धा आपला जो शेतीमाल निघल, भाजीपाला असो, टमॅटो असो, कांदा असो, डायरेक्ट महाराष्ट्रच बंद. जोपर्यंत कांद्याला भाव भेटत नाही तोपर्यंत डायरेक्ट पुरा महाराष्ट्र बंद. भाजीपालाच डायरेक्ट सिटीमध्ये व्यापाऱ्यापर्यंत भाजीपालाच पोहोचवायचं नाही, तेव्हा शेतकऱ्याचे काहीतरी होईल आणि सरकारचे डोळे उघडतील. आता एकच पर्याय त्याच्यावर का शेतकऱ्यांनी एकी करणे आणि एकही माल आपला विक्रीला नेणे नाही.
शेतकऱ्यांची
बरोबर आहे.
असं.
शेतकऱ्यांची एकी होत नाही, तो तर प्रॉब्लेम आहे सगळ्यात मोठा ना.
काय बाबा, तुमचं आता एवढं वय झालं, शेतकऱ्याला दरवर्षी असंच संकटाला समोर जावं लागतं.
हो, 4-6 वर्षातून एखादा साल उगत का हा 2000 3000 रुपये, 3000 रुपये फक्त कांदे इका.
बाबा, 2 मिनिटं या ना वर, या ना इकडे या ना.
आणि विलक्षणचा पिरियड आला का तेवढ्या सालामध्ये फक्त काहीतरी शेतकऱ्याला दाखवायचं आणि उजून 4 वर्षे 4 वर्षे पार कुच्चा मोडून टाकायचं.
या पुढे या. 2 मिनिटं इकडं.
विलक्षणच्या पिरियडमध्ये फक्त काहीतरी लाडू दाखवायची आणि तेवढं साल गेलं का 4 वर्ष उजूक शेतकरी मातीत नेऊन झोपवायचे. याच्या प्रकारे सरकारचा विलाज नाही आणि
नाही, नाही.
सरकारचं धोरणच तेवढं आहे फक्त.
हा.
आता मकाला पण 1700 पर्यंत मार्केट 1300, 1400, 1700 जाते.
मग आता आहेच.
आणायचं का नाही?
नाही, या सरकारला निवडून आणायचं काय काम आहे?
पण ते सगळे एक झाले ना आता. सुप्रिया सुळे त्या पारची बाजू घेते, ते म्हणत्या घराघरात आमचं राजकारण वेगळं आहे, पण घराचे संबंध वेगळे. हे येड्यात काढता, हे सगळे एक झाले, भाजप काँग्रेस सगळे.
सारे सारे एक एक झाले. हे फक्त दाखवायला, शेतकऱ्याला दाखवायला एक वेगळे वेगळे दाखी द्या.
अतिवृष्टीपुढं शासन पण काही करू शकत नाहीये. अतिवृष्टीला त्यांना पर्याय नाही, परंतु
मग व्यापारात का शिकारते ना ते निर्यातीमध्ये?
जो माल आहे शेतीमध्ये पिकलेला थोडा का होईना, त्याला तर योग्य दर मिळाला पाहिजे ना. आता हे जे कांदे थोडे थोडे का होईना निघताय, यांना जर 100
मागच्या वर्षी 2100 रुपये विकती आणि यंदा 1700 आणि 1800 रुपये, 1300 रुपये विकती मका. शेतकऱ्यांनी करायचं काय? हं?
जी चांगली वाळलेली मका ती पण कमी भाव जाऊ राहिली.
1700-1800 रुपयापर्यंत जाते वाळलेली मका. इतर मका तर 12, 13, 14 अशीच पण जाते.
आणि हे निसर्गानं बरीच काळी निळी मका होऊन गेली. ही 1200-1400 रुपयाच्या आतच मका घ्या, ही खरेदी करतात ते व्यापारी. हं?
पोलीस
सरकार म्हणतं आम्ही खरेदी केंद्र चालू केले. आज रोजी मकाचं पण खरेदी केंद्र चालू नाही, सोयाबीनचं चालू आहे. तर त्यांचा नेम आहे हेक्टरी काहीतरी क्विंटल घ्यायची. जर तुम्ही हेक्टरी, मग तुम्ही काय म्हणता का शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करायचं, मग तुम्ही लिमिट का ठेवता? जर खरेदी तुम्ही चालू केली तर तुम्ही जर हेक्टरी एवढीच क्विंटल आली पाहिजे, मग बाकीची विकायची कुठं शेतकऱ्यांनी? आज रोजी मकाचं खरेदी केंद्र चालू झालेलं पाहिजे होतं संघातर्फे. आजूक रोजी कोणत्याही आधी सूचना नाही. कालपर्यंत आम्ही खरेदी विक्री संघात जाऊन आलो, ते म्हणे अजून मकाची खरेदी चालू नाही झाली. सोयाबीन विकून गेल्या शेतकऱ्यांच्या, सोयाबीन विकून गेल्या आणि सरकार आत्ता सांगू राहिलं ऑनलाईन फॉर्म भरा, OTP येईल. सगळा सरकारचा चुकीचा कारभार चालू आहे. ज्याच्या हाती ससा तो पारधी झाला. शेतकऱ्याचा कैवारी कोणी नाही राहिला. निवडून येवस्तोवर आम्ही तुमचेच आहे, निवडून गेले का जेच ते वर जाऊन हात मिळवणी करून घ्या आणि 5 वर्ष शेतकऱ्याचा मुर्दा.
गाजरांची वाटप मात्र चालू आहे.
चालू आहे आणि ज्यांचं चालू आहे ते खाऊन पोट भरून त्यांना अपचन होऊ राहिलं तरी ते पचवायला डॉक्टर कोण प्रयत्न करू राहिले. पण याला आता सगळी व्यवस्था सरकारने काय केली पाहिजे आता सध्या शेतकऱ्यांनी एक झालं पाहिजे.
शेतकऱ्यांनी एक झालं पाहिजे आता काही.
आज रोजी बांगलादेशची मागणी आहे कांद्याला, का बांगलादेशच्या मागणीला सरकार प्रतिसाद देत नाही, का कांदा देत नाही? तुमचे बांधाचे वाद बाजूला ठेवा, इकडं शेतकरी मरून चालला तुमच्या वादापायी. तुम्ही बाहेर देशात सांगता का बुवा आपला देश इतका प्रगतीपथावर गेला, तितका प्रगतीपथावर गेला. तुम्ही विचार करा, आज महाराष्ट्रात आत्महत्या हो किती राहिला. आज
निफाडमध्ये 2 झाले ना मागच्या आठवड्यात.
निफाडमध्ये 2 झाल्या. आता 8-15 दिवसापूर्वी आमच्या शेजारी जायजाऱ्यात एक झाली, कंटाळून यंग यंग मुलगा गेला. आता काय त्याला तेच प्रत्येक बातमीच लावली पाहिजे का सरकार पुढं? सरकार वेगळे कारणं देऊन मोकळं होऊन जातं. आज रोजी झालं, तुम्ही मागच्या वर्षाच्या तुलनेत मका कुठं विकत होती, कांदे कुठं विकत होते. सरकारच्या पूर्ण चुकीच्या धोरणामुळं शेतकरी देशोधडीला लागला. एक काळ असा येईल का ज्या श्रीलंकेमध्ये का कुठंतरी असं झालं का नेपाळमध्ये का मंत्र्यांना झेंडून दिलं नाही, अशी परिस्थिती भारतावर येऊ नये ही आमची सर्वांची अपेक्षा आहे.
आपल्याकडे होणार नाही, कारण की आपल्याकडे भक्तगण जास्त आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे काही भक्त आहे, काही भाजपचे भक्त आहे.
भक्तगण कोणाचे असू, खायलाच भेटलं नाही तर करणार काय? ज्या वेळेस समजा जो पोरगा झेंडा घेऊन पळतो आणि बाप खाय वाचून मरू राहिला, तो त्याचं त्याचंच पाहू राहिला. सरकारने आता पूर्णपणे शेतकऱ्यावर निर्भर राहिलं पाहिजे. फक्त म्हणायला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, पण माझ्या माहितीनुसार फक्त कंपन्यावाल्याचे, उद्योगपतींचे कर्ज माफ होऊ राहिले, पण शेतकऱ्याचं कर्जमाफ व्हायला तयार नाही. शेतकऱ्याच्या कर्जमाफीला पैसे नाही. बाकीचे तुम्ही रोड राड करून काला धडकून मारायपेक्षा इकडं शेतकऱ्याची कर्जमाफी करून एकदा द्या. तुम्ही 1 रुपया कर्जमाफी देऊ नका, हमी भाव ठरवून द्या आणि ठराविक पिकाला हमी भाव द्या. बाकी तुमचं म्हणणं आहे का बुवा कांदा हा अत्यावश्यक वस्तूमध्ये कांद्याला हमी भाव देऊ नका. तुम्ही मकाला हमी भाव दिला 2400 रुपये, खरेदी कुठं आहे तुमचीवाली? खरेदी दाखवा तुम्ही आम्हाला. सोयाबीनला हमी भाव दिला 5000 काहीतरी द्यायला.
सोयाबीनची खरेदी चालू होती, त्या शेतकऱ्यांना मी बघितलं बीड परिसरात वगैरे, त्यांचे पेमेंटच नाही, पेमेंटच नाही त्यांचे. काय करायचं त्यांनी?
आणि सरकारने दिले ना 6,000 बियाण्याला दिले हेक्टरी आणि 5,000 रुपये नुकसान दिली. मला सांगा, सरकारच्या एखाद्या प्रतिनिधीने यावा आणि 5,000 रुपयात आम्हाला एका हेक्टरचं बियाणं घेऊन द्यावा, त्याला आम्ही आमच्यातर्फे 6,000 बक्षीस देणार आम्ही. फक्त आम्हाला पाहिजे ते बियाणं त्यांना घेऊन द्या. अडीच एकराला आमच्या माहितीनुसार अडीच पायल्या उन्हाळचं बी लागतं. किती लागतं? अडीच पायल्या. अडीच पायल्या त्यांना आम्हाला 6,000त घेऊन द्यावा, त्याला आम्ही 6,000 बक्षीस देऊन त्याचा फुल सत्कार करू.
सत्कार करू.
ज्या फुला बिला हार बीर नारळ बिरळ देऊन एखाद्या सरकारच्या प्रतिनिधीने यावा. तुम्ही बियाण्याला 6,000 कशाला दिला? आम्हाला तुमचं भीक नको, आम्हाला आमच्या कष्टाला हमी भाव द्या. आज आम्ही 6,000त उभं काय करणार? पोरायच्या शाळा करायच्या आहे आम्हाला. तुम्ही म्हणता पोरं शिकवा, प्रगती पथावर न्यायचे. जर मी म्हणतो गरीब प्रपंचाला खायलाच नाही तर त्या पोराला शिकवाय कुठून? सांगा बरं, सरकारनं अतिवृष्टीमुळं पोरांची फी माफ करून दाखवा. आता काय गरज आहे मग? आता जर फीच नाही भरायला सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे होता. अतिवृष्टी झाली मग पोरांची फी माफ करून टाकायला पाहिजे होती. सरकार या गोष्टी करत नाही. जिकडं पैसा गरजेचं नाही खर्चायचं तिकडं कर्ज हवे पाहिजे, जोडले पाहिजे. मालच तुम्ही घेईना तर ते हवेनं माल न्यायचा कुठं आहे आम्हाला तो? तुम्ही एक्सपोर्ट देत नाही, इम्पोर्ट ज्यावेळेस माल निघाला त्यावेळेस इम्पोर्ट करता, गरज काय तुम्हाला? याचा अर्थ सरकारचं धोरण असं आहे का आमचा खिसा भरला पाहिजे, इम्पोर्ट एक्सपोर्ट करायला यांचा खिसा भर. आज भारताला परकीय चलन कांद्यातून किती मिळलं मागच्या वर्षाच्या तुलनेत, त्याच्या मागच्या वर्षाच्या तुलनेत? मग भारताला परकीय चलन घेऊन काय शेतकरी इकडं ते करता येत नाही का? पण सरकारला ते करायचं नाही. शेतकरी अति हुशार झाला, यांची पोळी भाजणार नाही. परत शेतकरी राजकारणाच्या मुळे डोक्यावर पाय देतील. म्हणून हे शेतकऱ्याला जोपर्यंत आहे तोपर्यंत राजकारणी शेतकऱ्याला उमजून देणार नाही. यांची अवस्था असंच होईल, तुम्ही आमचेच झेंडे घेऊन पळा आणि उपाशीच राहा आणि उपाशीच झोपा. पण शेतकरी काय या गोष्टीकडे लक्ष देईना. आता शेतकऱ्यांना काय झालं, झाल्या 10 पार्ट्या, हा निवडून आला रात्रीतून शपथविधी, पहाटे लगेच शपथ आणि दुसऱ्या दिवशी राजीनामा. या गोष्टी घडून राहील. त्याच्यामुळे शेतकरी संभ्रमात आहे का नेमकं जायचं कोणा मागं?
धन्यवाद, धन्यवाद.